प्रभू येशू ख्रिस्ताला स्वतःच्या मृत्यूवर पूर्ण सत्ता होती. येशू ख्रिस्ताने कालवरीवर ज्या वेळेला त्याला क्रुसावर सकाळी नऊ वाजता त्याला खिळण्यात आले होते आणि दुपारी तीन वाजता येशूने आपला प्राण सोडून दिला. येशू तीन वाजताच का मरण पावला याचे कारण येथे आढळते, कारण त्याच्या मृत्यूवर व त्यानंतर होणाऱ्या उत्तर क्रियेवरही त्याचा पूर्ण अधिकार होता. योहान एकोणीस तीस म्हणते, येशूने आम घेतल्यानंतर पूर्ण झाले आहे असे म्हटले आणि मस्तक लववून आपला आत्मा समर्पण केला. अर्थात मृत्यू हा पूर्ण येशूच्या कंट्रोलमध्ये आहे असे आम्हाला दिसत आहे. आम घेतली, शास्त्रलेख पूर्ण झाला, हे सगळे पाहून येशूने म्हटले पूर्ण झाले, असे सर्व समाप्त करून फुल स्टॉप दिला आणि मग आपले मस्तक लवविले आणि आपला आत्मा समर्पण केला. मृत्यूवर येशूचा पूर्ण ताबा होता. यशया त्रेपन्न अध्याय नववं वचन येशूविषयी भविष्यवाणी देते, त्याची कबर दुर्जनांच्या कबरामध्ये नेमलेली होती. अद्भुत गोष्ट घडली. यशया त्रेपन्न नऊ वचन पूर्ण झाले.